Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गंभीर गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेऊन ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं आज एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर यांना गोपनीय माहिती मिळाली की अंबड पोलीस ठाणे येथील दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी नामे सनी उर्फ मॉन्टी रमेश दळवी, राहणार अभिनव रो हाऊस, बंदावणे नगर, गणपती मंदिर, अंबड, नाशिक, हा महाकाली चौक गार्डनजवळ सिडको नाशिक इथं वावरत असल्याबद्दल माहिती मिळाल्यानं त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्या श्रेणी उपपोलीस निरीक्षक अजय पगारे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश घोडके, वाल्मिक चव्हाण अशांनी त्या शिताफीनं पाठलाग करून ताब्यात घेऊन गुन्ह्याचा पुढील तपासकामी अंबड पोलीस ठाण्यात ताब्यात दिले. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली अजय पगारे, यशवंत बेंडकोळी, चंद्रकुमार नांदुरीकर, चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, प्रकाश बोडके, वाल्मिक चव्हाण, परमेश्वर वराडे, अतुल पाटील अशांनी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.